माणसाने. आणि लग्न झालं तेव्हा लेकरं नव्हतं. मला लेकरं आवडतात, लेकरं लेकरं झाले की मी चांगला राहतो, लेकरं झाले की असं करतो. आणि मग देवानं लोकाला ना पैसे वटीनं घेऊन फिरला तर देव लेकरू देणार नाही. आणि इथं मागायच्या आधी एक सोडून दोन दोन पोरं दिले, तर त्या लेकरांची कदर नाही. बरं ते सगळं ठीक आहे. मला सांगा, असं वाटतं ना आपल्याला की आपलं सुख दुःख ऐकायला कोणीतरी आहे. आता मला तर भाऊ नाही, वडील नाहीत, एक आई आहे. मग असं वाटतं मला पण की जाऊ दे, आपण आईला किती ताण द्यायचं, आईला कशाला बोलायचं, कशाला काय सांगायचं, आधीच तिला भरपूर ताण आहे, तिचं घर पाडलं, सगळ्या गोष्टी, सगळं वाटोळा केलं, मारलं तिला, हे हे शोभते का? आता आईचं सगळं लागतं, आई बसले पैसे लागतात, आईनं घरात काम केलं पाहिजे, लेकरांना सांभाळलं पाहिजे, तुमचे कामं केले पाहिजेत तिनं. आणि मग तिनं जाते कुठं आता? तिचे जर मुलं दोन्ही पण मुलं जर जिवंत असते तर तिने इथं राहिली असती का, माझ्यासोबत राहिली असती का? मेन म्हणजे माझे भाऊ जर जिवंत असते ना तर एवढं सगळं झालंच नसतं. आणि माझे भाऊ मरण्याच्या मागचं कारण पण हेच आहे, हे माझ्या घरच्यांमुळेच माझ्या भावाचा जीव गेला. आता किती ह्याच्यानं आमची पोरगी आणि तेव्हा माझ्या नवऱ्याला माझ्या त्यांच्या तिकडे त्यांच्या बहिणीचा फोन आला आणि फोन आल्याच्या नंतर ना ती म्हणे की दादा मला पैसे पाठव, माझं लेकरू आजारी आहे. मान्य आहे, मी कुणाच्या लेकराला काही म्हणत नाही. माझ्या लेकरांना खूप जण म्हणतात तुझं लेकरू मरून जाऊ दे, तुझी लेकरं राहू नये, तुझं असं तुझं तसं, भरपूर बोललेलं आहे. मी नाही काही म्हणत कुणाचंही लेकरांना काय केलं. पण मला एक म्हणायचं आहे, ज्या वेळेला मी एकटी होते, माझं लेकरू एवढंसं होतं, एवढंसं लहान, इथे 5-6 महिन्याचं होतं. 5-6 महिन्याच्या लेकराला मी घेऊन माझ्या लग्न झालेल्या स्वतःच्या घरी गेले. पहाटे 5 वाजता असं लेकराचा हात धरलं की बचकन फेकून दिली.
अहो मला काय वाटलं असेल, त्यांनी विसरले असतील हे सगळं केलेलं, मी नाही विसरायला. काय केले नाही तर लेकरू राहून ये, लेकरू मरून जाऊन, सगळ्या गोष्टी केलेली आहेत, सगळे प्रयत्न केले. कसं बसं माझे लेकरं वाचवले. मी तिथं उदगीरमध्ये जगू देना गेले, तिथं असं दारू पिऊन धिंगाणा करणं, कुणाचं बी ऐकायचं, तिथं सगळं गावगत जवळ आहे. ज्यांना जसं म्हणाल तसं, तुझी बायको चांगली नाही, तुझं हे नाही, तू बायकोला भिऊ नको, तू असं, तू पैसे घरी देऊ नको, तू वाटोळा कर, असं म्हणले. तिथं ऐका नाही गेले. तिथं कोण घरी उठायला घर माझं, तिथं तसं करायला लागलं म्हणून इकडं आले. इथं दोन लेकरं घेऊन काहीतरी काम करून आपलं आपलं करून खाऊन आपलं आपल्या लेकरांना काहीतरी चांगलं शाळा शिकवा सांगितलं. हे बघा भांडे झालं. आले इथं प्रीतमला जरा असं बरं नाही म्हणताना बसलं बाहेर वाऱ्याला, तोपर्यंत म्हटलं आपण बोलून घेऊ जरा असं. ते काय होतं, माझ्याकडे काही असं स्पेशल टेबल हे ते काहीच नाही आहे, कारण त्यांनी सगळं सगळं लावले लोकाला, त्यांनी सगळं सगळं लावले लोकाला, घरातल्या भांडे कोंडे सगळंच. माझं कुठं चुकतंय? मी असं पण नाही की मी घरात बसून खाते रिकामं नवऱ्याच्या जीवावर म्हणायचं. मी एक दिवस पण सुट्टी घेत नाही. बरं नसलं तरी ऑफिसला जाते. काही हो, मी सुट्टी घेतली की झाली भांडणे चालू. आणि त्याने महिन्यातून फक्त 10 ते 15 दिवस काम करतात. आणि ते 10 ते 15 दिवसातली पगार, त्यांच्या गाडीचा हप्ता जातो, त्यांचं खाणंपिणं राहतं, त्याच्यात त्यांचा खर्च राहतं, त्यांना मग दर महिन्याला काही ना काही घ्यायचं असतं. मला घरभाडं आहे, 6,000 भाडं आहे, घरात किराणा, पाणी विकत आहे, सगळं सगळं विकत, लेकरांचं ट्युशन आहे, शाळेची फीस आहे, सगळं आहे. मी एकटीनं कुठंपर्यंत करणार आहे? मम्मीचा दवाखाना आहे. खरंच इतकं थकले, इतकं कंटाळली आहे आयुष्याला. मला हे रोज रोज मरण्यापेक्षा ना एकदाच मेलेलं बरं वाटलं ना.
आता लेकरं hostel ला टाकायचे. लेकरं कधीच मला सोडून राहिले नाहीत, मी राहिले नाही त्यांना सोडून. hostel ला लेकरं टाकल्यावर त्यांना खायला प्यायला इथला खर्च वेगळा, hostel चा वेगळा तर वेगळा. पण आपल्यासारखं करतं का कोणी लेकराला? काय तर म्हणे लेकरं घरात नको, लेकरं hostel ला टाकायचे. लेकरं hostel ला टाकल्यावर मग राहतच काय घरामध्ये? काही लेकरं असं पण नाही की रोज उठून दुसऱ्या लेकरांसारखे आम्हाला हे पाहिजे ते पाहिजे असं सुद्धा मागत नाहीत माझे लेकरं. माझं प्रीतम तरी इथपर्यंत म्हणलेलं आहे की मम्मी मी दुपारी शाळा असते त्याची, दुपारी शाळेला जातो आणि सकाळी शाळेच्या टायमापर्यंत कुणातरी दुकानात कामाला जातो. मला माहिती आहे मी लेकरं कसं लहानाचे मोठे केलेत. आणि आई ते यांना कष्ट लागले नाहीत, काहीच नाही, फक्त बस बाप म्हणून जन्माला दिलेलं आहे, बाकी काहीच कष्ट लागलेले नाहीत. आणि दडदड सरळ म्हणतात मी मारून टाकतो. प्रत्येकाची मदत मागितली, प्रत्येकापुढे हात पसरले, काहीच नाही. सॉरी, हा video इथंच थांबवतो कारण मला मला कंट्रोलच होत नाही.